नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. इतके दिवस आपण ज्या गोष्टीची वाट बघत होतो की अंशुमनचा खरा चेहरा हा सर्वांच्या समोर आला पाहिजे, स्पेशली समरच्या समोर आला पाहिजे आणि तो दिवस उजडलेला आहे. अंशुमनचा खरा चेहरा स्वानंदीने समरच्या समोर आणलेला आहे आणि सत्य हे समोर आलेलं आहे. म्हणजेच हा जो अंशुमन आहे तो कुठल्या लायकीचा माणूस आहे हे स्वानंदीने पुराव्यानिशी सर्वांच्या समोर आणलंय. कारण अंशुमनला असं वाटायचं की तो जे काय करतोय आणि त्याच्यामुळं कोणाला काहीच पत्ता लागणार नाही, त्याला जे वाटेल ते तो करू शकेल, परंतु या सगळ्यामध्ये तो पुरता अडकलेला आहे. तर हे सगळं कशा पद्धतीने होणार आहे, फायनली स्वानंदी ती हार्ड डिस्क कशी मिळवणार आहे, हे सगळं आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की आता आनंद, त्याचबरोबर निकिता आणि स्वानंदी तिघंही बोलत असतात. तेव्हा आनंद म्हणतो की त्या शेळकेचा वाढदिवस आहे, केक कटिंगचं निमित्त असणार आहे, आपण सगळेजण तिथं जायचं आहे आणि त्यानंतर मी ती हार्ड डिस्क मिळवेल. कारण यांना कळलेलं आहे की ती हार्ड डिस्क जी आहे ती अंशुमनच्या केबिनमध्ये आहे. काहीही झालं तरीही आपल्याला ती हार्ड डिस्क मिळवायची आहे असं ठरलेलं असतं. आणि मग त्यावेळेस आता त्याने सांगितलेलं असतं की ती हार्ड डिस्क मी त्यानंतर मिळवतो. आता हे सगळं झालेलं आहे आणि मग मात्र आता तो म्हणतो की आपल्याला C C T V camera फक्त आणि फक्त पाचच मिनिटांसाठी बंद करता येणार आहे. त्या पाच मिनिटांमध्ये आपल्याला ती हार्ड डिस्क जी आहे ती मिळवायची आहे. स्वानंदी म्हणते की चालेल, कारण अंशुमनने श्वेतावरती न्या अन्याय केलेला आहे, तर आपण श्वेताला न्याय मिळवून देणं गरजेचं आहे, त्यामुळं आपल्याला या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत असं सांगितलं जात असतं. त्यासोबतच इकडे आपल्याला पाहायला मिळतं की निकिता, त्याचबरोबर स्वानंदी आणि इकडे अंशुमन यांचा प्लॅन ठरतो. इकडे सॉरी निकिता, स्वानंदी आणि आनंद यांचा प्लॅन ठरतो. मग आता आनंद जाऊन C C T V camera बंद करतो. इकडे अंशुमन गाडीत बसलेला असतो, त्याच्यासोबत एक मुलगी असते, दुसऱ्या एका मुलीला घेऊन तो तिच्यासोबत बसलेला असतो. म्हणजे याचं प्रत्येक वेळेस हे वागणं सुरू असतं. अशा पद्धतीने काही ना काही कारस्थान त्याची सुरू असतात. पण त्याला मोबाईलवरती दिसतं की त्याच्या ऑफिस ऑफिसच्या केबिनमधला जो कॅमेरा आहे तो बंद झालेला आहे. त्याला टेन्शन येतं, म्हणजे माझ्या केबिनमध्ये कोणी काही छेडछाड तर करत नाही आहे ना, असं त्याला वाटू लागतं. आणि त्याचवेळी तो धावाधाव करू लागतो. इकडे स्वानंदी त्याचबरोबर आनंद हे सगळेजण आता शोधाशोध करू लागतात. स्वानंद आता अंशुमनच्या केबिनमध्ये आलेले आहे आणि हार्ड डिस्क शोधत असते. त्यासोबतच इकडे आपल्याला पाहायला मिळतं की तिला फक्त एकच प्रश्न पडलेला असतो की हार्ड डिस्क कुठं आहे, ती हार्ड डिस्क मिळाली पाहिजे. स्वानंदीची शोधाशोध सुरू झाली आहे आणि त्याचवेळी निकिता मात्र लक्ष ठेवून बसलेली आहे, कारण नक्की काय होणार आहे याची कल्पना नाही.
परंतु अंशुमनला ज्या क्षणी शंका आलेली आहे त्या क्षणी अंशुमन धावत माघारी आलेला आहे. आणि इकडे निकिता मात्र स्वानंदीला म्हणत असते की स्वानंदी लवकर आवर, अंशुमन आलाय. कारण तिला वरून दिसत असतं अंशुमनची गाडी आलेली तिनं पाहिलेली असते आणि ती सांगू लागते की लवकर आवर, अंशुमन आलेला आहे. आणि मग स्वानंदीने तो पेनड्राईव्ह लावलेला आहे, त्या पेनड्राईव्हमध्ये त्या हार्ड डिस्कमधला तो व्हिडिओ तिने कॉपी करून घेतलेला आहे. कारण त्यांना असं कळलेलं होतं की त्या व्हिडिओवरून तो धमकी देत आहे श्वेताला, म्हणून तो व्हिडिओ मिळवलेला असतो. फायनली यांच्या सग तिघांचंही एकमेकांशी कनेक्शन असतं, एकमेकांना खुणवत असतात की काय झालेलं आहे. आणि मग त्यानंतर जेव्हा या सगळ्या गोष्टी होतात, स्वानंदीने तो डेटा मिळवलेला आहे आणि त्याच्या केबिनच्या बाहेर पडलेली आहे. तर पुढे आपल्याला पाहायला मिळतं की आता लवकरात लवकर ह्याचं बॅकअप तर ठेवणं गरजेचं आहे, कारण ही माणसं कशी आहेत हे स्वानंदीच्या चांगलंच लक्षात आलेलं आहे. याच्या आधी प्रत्येक वेळेस तिचे पुरावे गायब केले गेलेले आहेत. त्यामुळे स्वानंदीने आता ठरवलेलं असतं की आता माघार नाही. आणि मग तो व्हिडिओ घेतला जातो, सगळ्यांच्या समोर लॅपटॉपवरती तो व्हिडिओ लावला जातो आणि सगळ्यांच्या समोर आता व्हिडिओ दाखवला जातो कशा पद्धतीने तो श्वेताशी वागलेला आहे, श्वेताला कशा पद्धतीने त्रास दिलेला आहे. म्हणजेच त्या हॉटेलमधला तो व्हिडिओ सगळ्यांच्या समोर प्ले झालेला असतो आणि पायाखालची जमीन सरकते ते म्हणजे आजी, त्याचबरोबर समर आणि अधिराच्या. कारण अर्पिता आणि त्याचबरोबर मल्लिकाला तर या गोष्टी माहिती होत्या, त्यांचा दिवटा काय आहे याबद्दल चांगलीच माहिती होती, तिनं तर तो व्हिडिओ डिलीट केलेला होता ना. परंतु इकडे आपल्याला पाहायला मिळतं की आता कधी नव्हे ते रागाचा पारा चढलेला असतो तो म्हणजे समरच्या. आणि समरला वाटत होतं की नक्की काय आहे, कारण स्वानंदी म्हणालेली असते की तुम्हाला वाटत आहे ना की तुमचा भाऊ किती सोज्वळ आहे, किती सज्जन आहे, पण त्याचा खरा चेहरा तुमच्या समोर येणारच आहे असं म्हणत आता इकडे तो जो चेहरा आहे तो स्वानंदीने अशा पद्धतीने सर्वांच्या समोर आणलेला असतो. सगळ्यांच्या समोर तो व्हिडिओ प्ले झालेला असतो, तिथे श्वेता सुद्धा आलेली असते आणि आता मात्र अंशुमनच्या पायाखालची जमीन सरकते. समर म्हणतो की बास झालं, मला वाटलं नव्हतं तू अशा पद्धतीने वागशील आणि असं काहीतरी करशील, मला स्वप्नातही वाटलेलं नव्हतं, पण खरंच तू दाखवून दिलेलं आहे की तू काय लायकीचा आहे असं समर बोलू लागतो. आणि त्यासोबतच इकडे आपल्याला पाहायला मिळतं की या सगळ्यांना तर धक्का बसलेला असतो. सगळेजण पाहतच राहतात की हे सगळं काय झालंय आणि गोष्टी कशा पद्धतीने झालेल्या आहेत, काय आहे या सगळ्याचा अर्थ, असा प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे आणि सगळेच जण पाहत आहेत. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे स्वानंदी म्हणते, बघितलं का काय झालंय, कारण तुम्हाला तर वाटत होतं ना तो किती सज्जन आहे ते, पण आता लक्षात आलं का गोंधळ कुठं झालेला आहे ते, असं स्वानंदीने सांगितल्यानंतर मात्र प्रश्न पडलेला असतो आणि सगळेजण पाहतच राहतात, कारण जे काय घडलेलं आहे ते इतकं भयानक असतं. आता मात्र मल्लिका आणि अर्पिताची तोंड पाहण्यासारखी झालेली असतात, कारण मागच्या वेळेस त्या दोघींनी व्हिडिओ डिलीट केलेला होता. समर मात्र भयानक चिडलेला असतो. समर अंशुमनच्या अंगावर धावून जातो, त्याच्या खानदिशी कानाखाली देतो आणि सांगू लागतो की मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की तू एवढ्या खालच्या लेवलला जाशील आणि अशा पद्धतीने कारस्थान करशील असं मला वाटलं नव्हतं, असं समर इकडे त्याला बोलत असतो. तेव्हा मात्र तो म्हणत असतो की दादा अरे मी काहीच नाही केलेलं, तुला माहितीये का ती जी श्वेता आहे ना तीच चिटर आहे, तीच अशा पद्धतीचं कांड करू शकते, तिनंच हे सगळं केलेलं आहे असं म्हणत अंशुमनने सगळं खापर श्वेताच्या माथ्यावर फोडायला सुरुवात केलेली असते. तेव्हा मात्र समर म्हणतो की बास झालं, इतक्या दिवस स्वानंदी मॅडम मला सांगत होत्या, मी त्यांच्यावर विश्वास ठेवला नव्हता. मागच्या वेळेसही त्यांनी पुरावा दाखवण्याचा प्रयत्न केला पण ऐनवेळी हार्ड डिस्कमध्ये डेटा नव्हता म्हणून त्या खोट्या ठरल्या, पण त्या ज्या सांगत होत्या ते खरं होतं हे मला कळलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी तू केलेल्या आहेत असं म्हणत समरने अंशुमनचं थोबाड फोडलेलं आहे आणि त्याला दाखवून दिलेलं आहे की त्याच्यासाठी एखाद्या स्त्रीची इज्जत किती महत्त्वाची असते, समर किती स्त्रीचा रिस्पेक्ट करतो हे यातून दिसत असतं. मल्लिका आणि अर्पिता दोघीजणी पाहतच राहतात, कारण एवढं सगळं करूनही मल्लिका मात्र तोंडावर पडलेली आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी ज्या घडलेल्या आहेत त्या मात्र खूपच भयानक अशा असतात. आणि मग मात्र आता इकडे आजी म्हणते की बास झालं, आत्ताच्या आत्ता तू माफी माग, आत्ताच्या आत्ता तू माफी माग आणि आत्ताच्या आत्ता श्वेताच्या पाय धरून तिची माफी मागायची आहे असं त्याला सांगितलं जातं. म्हणजे एवढा मोठा गुन्हा केलाय तरी पण ह्या अंशुमनला एवढीशी शिक्षा, खरं तर याला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे, पण राजवाड्यांच्या इज्जतीचा प्रश्न उभा राहतो म्हणून त्याला माफी मागायला सांगितले जात असते आणि त्याला सांगितलं जातं की तू माफी माग तरच ह्या गोष्टी नीट होणार आहेत असंही सांगितलं जात असतं. त्याचबरोबर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की आजीने माफी मागायला सांगितलेली आहे आणि मग मात्र आता तिथे मध्ये येते ती म्हणजे मल्लिका आणि त्याच वेळी सगळ्यांच्या समोर हे सिद्ध होत आहे की कितीही काहीही यांनी कांड केलं तरी सत्य हे एक ना एक दिवस बाहेर येतं आणि ते सत्य बाहेर आलेलं आहे आणि वाट लागलेली आहे ती म्हणजे अंशुमनची. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.